आज चेंबूर वाशिनाका प्रबुद्ध नगर में नवनिर्मित बुद्ध मंदिर में गौतम बुद्ध और बाबा साहेब भीमराव आंबेडकर की प्रतिमा स्थापित की गई. प्रबुद्ध नगर के लोगों में उत्साह का माहौल था. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के श्री नीलेश भाऊ भोसले ने पूजा अर्चना की और सभी से गौतम बुद्ध और बाबा साहेब भीमराव आंबेडकर का अनुसरण करने का आह्वान किया. आज नीलेश भोसले और राजेश धायकर ने प्रबुद्ध नगर के लोगों के लिए एक एम्बुलेंस की भी शुरुआत की.
सावक संघो संघं नमामि. वंदन वंदन करायचंय. बुद्धं नमामि, धम्मं शरण.
भिक्खुस्स उद्दिस्स दानं देमा पूजेमा. दुतियम्पि मयं भन्ते. සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ සංඝානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ.
तास नाचत नंतर इथे पोहोचलो. अतिशय आनंदात यासाठी आहे की अनेक वर्षापूर्वी एका वेळेस कोणीतरी स्वप्न पाहिलं होतं या संस्थेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष प्रकाश भोसले साहेबांनी की ह्या वस्तीच्या झोपडपट्टीमध्ये आपल्याला इमारती व्हायला पाहिजेत. इमारती झाल्याच्या नंतर आपण तिकडे सगळ्यांनी गुणागोविंदाने वा-, वागलं पाहिजे, वावरलं पाहिजे. ब-, आपलं जशी पूर्ण पिढी झोपडपट्ट्यांमध्ये गेली ती झोपडपट्ट्यामध्ये आपली भविष्यातली पिढी गेली नाही पाहिजे. त्यांना चांगले घरे मिळाले पाहिजे, त्यांचं आयुष्यमान उंचवलं पाहिजे. कमीत कमी या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना आणखी एक गोष्ट मला आवर्जून सांगायला आवडेल की पूर्वी आपले जसे कार्यक्रम व्हायचे, दरवेळेस इकडे रीत आलेली की अगोदरचे वरिष्ठ नवीन तरुणांना संधी देतात.
अतिशय आनंदाने, अतिशय जल्लोषाने, अतिशय उत्साहाने doctor Babasaheb Ambedkar S R A गृहनिर्माण संस्था प्रबुद्ध नगर येथे आज आपण बुद्ध धर्माची सगळ्यात चांगलं बुद्धविहार असलेलं अशा ठिकाणी बुद्ध धम्माचा मार्ग स्वीकारून बुद्धांच्या मूर्तीची स्थापना करतोय. आणि निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आम्हाला हा बुद्ध धम्म दाखवला त्या बाबासाहेब आंबेडकर महामानवाची देखील मूर्तीची आम्ही इथे स्थापना करतोय. लोकांमध्ये उत्साह आहे, जल्लोष आहे की ज्या बाबासाहेबांनी आपल्याला एकोणीसशे छप्पन साली बुद्ध धम्म दिला, त्याच्यानंतर आपली शैक्षणिक असेल, धार्मिक असेल किंवा आर्थिक असेल अशा वेगवेगळ्या अष्टपैलूमधून प्रगती झाली. त्या स्वच्छ, शुद्ध आणि पवित्र अशा बुद्ध धम्माच्या माध्यमातून आपल्याला भविष्यकाळात देखील एक नवी आशा, नवी ऊर्जा या प्रबुद्ध नगरच्या लोकांना मिळणार आहे. आणि बुद्धांची मूर्ती स्थापन झाल्यामुळे निश्चितपणे इथे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. निश्चितपणे प्रबुद्ध नगरचा नेहमी इतिहास राहिलेला आहे की शेजार पाजारच्या लोकांना सगळ्यांना आपण मदत करायची, त्यांच्या दुःखामध्ये सामील व्हायचं आणि त्यांचे दुःख कमी करण्यासाठी जे जे काही प्रयत्न होईल ते सगळे प्रयत्न करायचे. हा वारसा सन्माननीय प्रकाश भोसले साहेबांच्या माध्यमातून आम्ही अनेक वर्ष राबवत आलेलो आहेत. यंदा त्यांना त्यांचं निधन झाल्याच्या नंतर पाच वर्ष पूर्ण होत आहेत, तर त्या स्मरणार्थ मुंबई महानगर प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने आम्ही एक अँब्युलन्स लॉन्च इथे करतोय. आज त्याचं उद्घाटन करतोय आणि लोकार्पण करतोय. या लोकार्पणाच्या माध्यमातून आम्ही ती अँब्युलन्स जनतेसाठी खुली करणार आहेत. आणि ह्या वाशिनाका विभागातील लोकांना लुटमार अनेक अँब्युलन्सच्या सर्व्हिसेसच्या माध्यमातून होत होतं. मग दोन हजार तीन हजार रुपये घेऊन त्या रुग्णाची अक्षरशः त्याचं रक्ताचं पाणी कसं पि-, प्यायचं मच्छरासारखं, त्या पद्धतीने ज्या पद्धतीने काही लोक करत होती ती सगळी मोडीत काढून आम्ही हे अँब्युलन्सच्या माध्यमातून no profit no loss Vashinaka ते सायन हॉस्पिटल, राजेवाडी हॉस्पिटल आणि शताब्दी हॉस्पिटल जी एमर्जन्सी सर्व्हिसेस आहे तिथे फक्त पाचशे रुपयामध्ये रुग्णाला पोहोचवण्याचं, नेण्याचं आम्ही काम करणार आहोत. आणि जनतेच्या सेवेसाठी नेहमी जो प्रबुद्ध नगरचा एक विक्रम राहिलेला आहे किंवा प्रबुद्ध नगरचा एक नेहमी आदर्श राहिलेला आहे, तोच आम्ही कुठेतरी पुढे घेऊन जाण्याचं काम करतोय.
आज प्रबुद्ध नगरमध्ये अतिशय मोठा भव्य दिव्य हा कार्यक्रम या ठिकाणी भगवंताची मूर्ती प्रतिष्ठापना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं धर्मांतर, त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची स्थापना आज या ठिकाणी प्रबुद्ध नगर सर्व रहिवाशातर्फे करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी सर्वांचं सहकार्य आज लाभलेलं आहे. आणि म्हणून पूज्य भंते सुवर्ण थेरो यांनी पंचशील दिलेलं आहे. आम्हा सर्वांना कशा पद्धतीने वागायचं हे शील दिलेलं आहे. तशा पद्धतीने आमच्या इथले तरुण मुलं आम्ही सर्वजण वागण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आमचं भविष्य उज्ज्वल करणार आहोत आम्ही.